हाय फॅमिली, मी आज तुम्हाला एक दुःखभरी कहाणी आहे, कारण ती आज माझ्याबरोबर घडलेली आहे आणि ती भरपूर अनेकांबरोबर बी घडलेली असावी. म्हणून एकदम खचून जाऊ नका. का खचून जाऊ नका? परत जर तुम्ही खचला तर तुमच्या पाठीमागे तुमचा एक छोटा परिवार आहे, त्याच्यासाठी तुम्ही जिद्दीनं उभं राहण्याची तुमच्यामध्ये ताकद ठेवा. जर तुमच्यामध्ये ताकद राहिली नाही तर तुमचा परिवार हा पूर्णपणे खचून जाईल. कारण ह्या जगामध्ये कोणीही कोणाचं नाही. सक्का भाऊ पक्का वैरी, सक्का भाऊ हा पक्का वैरी आहे, हे मी तुम्हाला सांगतोय. प्रत्येकाचा नसेल, परंतु माझा हा सक्का भाऊ पक्का वैरी आहे. कारण मी आत्तापर्यंतचं पूर्ण आयुष्य हे देशसेवेसाठी दिलं, देशासाठी दिलं. कारण देशसेवा करताना माझ्या मनामध्ये फक्त एकच विचार होता की फक्त आणि फक्त देशाची सेवा आणि त्यातले त्यात आई वडिलांची सर्वांची सेवा, हे माझं ध्येय होतं. परंतु ते ध्येय कुठेतरी मला धोका देऊन गेलं. त्याच्यामध्ये मला धोका भेटला, म्हणजे खूप मोठा धोका दिला, तो मी माझ्या सख्या भावाने. परंतु मी खचून जाणारा नाही, कारण मला आर्मीमध्ये एकच शिकवलेलं आहे, खचून जायचं नाही, परत जिद्दीने लढायचं आणि जो संघर्ष तुमच्या समोर आलेला आहे त्याला सामोरं जाऊन त्याच्यावर मात करून विजयी होणे हेच माझं ध्येय आहे आणि ते मी 100% पूर्ण करणार आहे. म्हणून तो तुम्हाला जो काय माझ्या संग जी घटना घडलेली आहे ती तुम्हाला मी हळूहळू नंतर सांगेलच की काय झालेलं आहे. म्हणून कधीही कोणीही स्वतःहून खचून जाऊ नका. कोणी तुम्हाला धोका दिला असेल, खूप मोठे काही मोठमोठे कांड केलेले असतील, परंतु त्याच्यामुळे आपणही स्वतःचं जीवन कधी संपवण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यामधून काहीतरी प्रेरणा घ्या आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा, हेच तुम्हाला माझं सांगणं आहे. म्हणून आपलं जीवन त्याच्या टेन्शनमुळे आपलं जीवन आपण संपवायचं नाही, हे तुम्हाला माझं सांगणं आहे. धोके हे प्रत्येकाबरोबरच होतात. माझ्या आईने, सख्या आईने मला धोका दिला, सख्या बापाने मला धोका दिला. कारण मी सर्व काही करताना भरपूर काही केलं, परंतु म्हणतात ना, जोपर्यंत मनी आहे तोपर्यंतच पॉवर आहे. जोपर्यंत इन्कम सोर्स येत होते, पैसा जात होता. म्हणून माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप चांगला होता, परंतु आज माझ्याशी जो धोका झालेला आहे, माझ्याशी जी गद्दारी केली माझ्या भावाने, माझ्या आईने, आज माझे वडील तर राहिलेच नाही या जगामध्ये, ते जाता जाता मोठ्या भावाने जो धोका माझ्याशी केला आहे, गद्दारी केलेली आहे, त्याच्यातून मी खचून जाणारा व्यक्ती नाही आहे. कारण मी एक सोल्जर आहे आणि माझ्यामध्ये ती ताकद आहे. मी पुन्हा परत प्रयत्न करील आणि त्याच्यावर मात करेल आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याच शब्दात त्याला देईल. म्हणून मी ही अशी लास्ट स्टेप घेणार नाही की जेणेकरून माझ्या पाठीमागे माझा जो छोटा परिवार आहे त्याला त्रास होईल. म्हणून मला तुम्हाला कळकळीची विनंती ही सांगायची आहे की कधीही कोणासंगेही कोणतेही संकट आलेले असेल, घरच्यांनी काहीही लपून छपून काहीही केलेले असेल, धोके दिलेले असतील वा भरपूर संकटे आलेले असेल, त्या संकटावर फक्त मात करण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवा. कारण आपण स्वतः एकटा आलेलो आहे आणि एकटाच जायचं आहे, आपल्यासोबत कोणीही येणार नाही. म्हणून सख्खे आपले नातेवाईक, हे माझे, ते माझे, ते माझे, कोणीही कोणाचं नसतं. फक्त हा दिखावा आहे. लोक तुम्हाला सरळ पण चालून देणार नाही आणि वाकडे पण चालून देणार नाही. म्हणून स्वतः कसं जगायचं हे स्वतः ठरवा, कारण देवाने तुम्हाला एकट्यालाच खाली पाठवलेले आहे आणि जाताना पण तुम्हाला एकट्यालाच घेऊन जाणार आहे. म्हणून फक्त आपलं विचार तिथपर्यंतच न्या, लास्ट टोकाचं पाऊल कधीही घेऊ नका आणि स्वतः फक्त आणि फक्त स्वतःसाठी जगा आणि तुमची जी छोटी फॅमिली असेल तिच्यासाठी जगा. इतरांसाठी जगू नका, इतरांचे विचार करू नका, कोणाचाही विचार करू नका की तो काय बोलेल, तो काय बोलेल, याचा विचार करण्यामध्ये आपला वेळ वाया घालू नका. धोके हे प्रत्येकाबरोबर होतात आणि झालेले बी असेल तर फक्त आणि फक्त मला तुम्हाला एकच कळकळीची विनंती, फक्त लास्ट स्टेप, लास्ट टोकाचं पाऊल घेऊ नका, जेणेकरून मार्ग हा निघतो. फक्त संयम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावर विश्वास ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त कोणावरही विश्वास ठेवू नका. हे जग फक्त फसवणूक करणारं आहे. स्वतःसाठी जगा. हे आयुष्य एकदाच मिळालेलं आहे, त्याचा परिपूर्ण परिपूर्ण उपयोग करा, आनंदी जीवन जगा. संकटे असे किती येतील, किती जातील, त्या संकटावरती मात करण्याची ताकद आपल्या मनगटात ठेवा.